तर गाईज, आज संडे होता, म्हणलं रूमवरती जरा आराम करायचा, झोप काढायची एक मस्तपैकी. तोपर्यंत हे निकल्या नवीन गाडी घेतल्या, त्याचं उठलंय बघा तोपर्यंत.
क्या बोला तूने?
काय म्हणतोय बघा निकल्या.
काय मर्दा, आयफोन घेतलायस, निदान पार्टी राहू दे. गाडीचा video काढ माझ्या, चल.
ये बघा, आता हे पार्टीचा विषय आलाय म्हटल्यावर पार्टी काय परवडत नाही आपल्याला. एक video काढून देऊया. आयफोन घेतलाय नवीन आपण पण, निकल्यानं पण नवीन गाडी घेतलेली आहे. चला तर मग जाऊ. तर आम्ही आता चाललोय. हे बघा निकल्या शूज कसा घालतोय बघा. आम्ही आता मस्त जाऊन शूट करणार. हे बघा, ये क्या कर रहा है साले. चला गाईज, तर निखिल आपल्या कलेक्शन मधली गाडी काढताय आता. अरे लवकर काढ जरा.
आपली एफ जी विषय हार्ड आहे आपला.
विषय हार्ड गाडी घेतलेली आहे भाऊनी.
हे बघा, हे बघा, मनी म्यावसाठी खाऊ आणलंय काकांनी.
काका आलते बघा इथं खाऊ घेऊन आलते मनीरावसाठी. काका म्हणते या खाऊ तिथे खाऊ देतो तुम्हाला सगळ्यांना. आले बघा इथं.
इथले पाळलेले आहेत का
नाही नाही, पाळलेले नाही, बाई सांभाळते.
मग? हो,
हे बघा, हे कसं खात बसतात.
छोटा डॉन दाखवतो, छोटा डॉन.
आता आम्हाला पण द्या जरा खायला इकडं. किती देतात त्या मांजराला.
खूप आलोय मला.
ए बघा, हे असं इडच करले. कुठं रे
छोटूराव झोपल्यात आपले निवांत.
शुभ्या?
तर गाईज, आता आपण इथं तळजाई टेकडीला आलेलो आहे. निकल्या आईस्क्रीम आणायला गेले. आता बघा कुठला आईस्क्रीम घेऊन येतोय, बघू आता. चोकोबार, चोकोबार घेऊन
ए भाऊ, चोकोबार आणलाय तुला, चोकोबार.
बड़ा हरामी हो बेटा।
निकल्याला चोकोबार खायचा आहे.
खाल्ला तर दोघांनी खायला, नाही तर खायचा नाही.
बात तो सही है।
गाईज, आम्हाला REELS STAR जे जे भाऊ भेटलेले आहेत, तुम्हाला दाखवतो, थांबा. तर भावांनो, आम्हाला जे जे भाऊ भेटलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही.
नमस्कार. अं, खरंच अचानकपणे भेटले तर उगा तुम्हाला असं वाटेल फोन बिन लावून आधी इथं बोलवले किंवा मी ह्यांना म्हणलो इथं थांबलोय, ल्या तुम्ही चला आता vlog करा, असं अजिबात नाही. देवाची शपथ घेतो वाटलं तर. अचानक भेटले मला. ह्यांचं नवीन युट्यूब चॅनल आहे हे Bachelor's boys म्हणून, ह्याला बघा जरा सपोर्ट करा, जरा मराठी माणसाला सपोर्ट करत जावा. ते लोक हिंदीत video करून पार करोडो रुपये बीएमडब्ल्यू घेऊन फिरलाले, मराठी माणूस अजून टू व्हीलरवर फिरायलेत आपले. त्याच्यामुळे तुम्ही मराठी माणसांना सपोर्ट करा. दादाला बी आपले बीएमडब्ल्यू मर्सिडीजने फिरू द्या आणि तुम्ही बी फिरा. त्याच्यासाठी तुम्ही video लाईक केलं तर आमचं दुवा तुम्हाला लागते, तुमचा दुवा आम्हाला लागतात. धन्यवाद.
Thank you, thank you भाऊ. जे जे भावांना फॉलो करा, मस्त video आहेत त्यांचे.
येऊ का दादा?
धन्यवाद भाऊ. तर भावांनो, शुभम भाई video करतोय गाडीचा, आपला शूट करतोय. बघा भाऊ कसा करतोय. कसं आहे, कसं आहे? कर कर भाई कर. video चांगला आला पाहिजे, पब्लिकचा रिस्पॉन्स आला पाहिजे, संपला विषय. तर भावांनो, सिनेमॅटिक video झालेला आहे आपलं. तर शुभम भाईनी एक नंबर video केलाय आपलं, तर बघू शकताय तुम्ही. आणि भावांनो, video आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पण सबस्क्राईब करा भावांनो. बघा जरा.
दुखतंय.
लय दुखतंय. चला, भेटू नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye guys.